नमस्कार मंडळी, आपण उन्हाळ्यामध्ये मसाले करतोय किंवा आपण कधी मसाले जर करायचे म्हटलं तर kanda आपला चिरून ठेवायचा असतो साठवणीचा, तर तो अगदी काळा पडला नाही पाहिजे आणि एक वर्ष खराबसुद्धा झाला नाही पाहिजे. त्यासाठी मी इथे काही टिप्स सांगितलेले आहेत. तर अगदी टिप्ससहित तुम्हाला एक वर्षासाठी मसाल्याचा kanda वाळून कसा ठेवता येईल अशा पद्धतीचा आपण kanda करणार, म्हणजे वाळवणीचा kanda करणार आहोत. त्यासाठी मी काय केलं आहे, आपल्याला 7 ते 8 किलो मी इथे कांदे घेतलेले आहेत. भरपूर कांदे घ्यायचे असे मी 2 टोपले कांदे घेतलेले, म्हणजे जो भांडे जे आहेत ते 2 भांडे भरून कांदे घेतलेले आहेत. तर आपल्याला या कांद्याला काय करायचं आहे, आता कांदे घेतल्यानंतर आपल्याला पुढचा आणि मागचा भाग काढून आपल्याला kanda कापून घ्यायचा आहे. तर kanda कापताना दोन्ही भाग आपल्याला मागचा आणि पुढचा भाग कापून घ्यायचा आहे आणि त्याची सालं जी आहे ती सुद्धा बाजूला काढून घ्यायची आहेत. काढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला हाताने जर kanda, तुमच्याकडे फूड प्रोसेसर नसेल तर आपल्याला हाताने जर kanda कापायचा असेल तर लांबट आकाराचा आणि पातळ कापायचा आहे. थोडासा जाड झाला तरी चालेल, फक्त एक एक पाकळी करायची आहे, म्हणजे वाळवताना लवकर वाळवेल आणि खराब kanda होणार नाही आहे. तर कांद्याचे आपले पुढचे मागचे भाग जो आहे तो आपण काढून घेतल्यानंतर सालसुद्धा काढून घेतले, अगदी क्लिअर आपला इथे पूर्ण kanda काढून घेतलेला आहे. आता काय करायचं, पुढची प्रोसिजर करायची आहे. तर तुमच्याकडे मी तुम्हाला सांगितले मिक्सर नसेल, ते फूड प्रोसेसर नसेल तर हाताने जर कापायचं म्हणलं तर अशा पद्धतीने आपल्याला इथे kanda कापून घ्यायचा आहे. तर लांबट आकाराचे जर कापायचे असतील तर अशा पद्धतीचे आपण इथे कांदे कापून घेणार आहोत. तर हाताने जर कापायचं म्हटलं जरा वेळ लागेल, पण अगदी लांबट आकाराचे आणि फक्त एक एक पाकळी करून टाकायचे आहेत, म्हणजे काय होईल, kanda लवकर वाळला जाईल. तर इथे माझं फूड प्रोसेसर म्हणजे मिक्सर आहे. चिप्स करण्याची जी प्लेट असते मी टाकलेली आहे, ती जाडी जी असते, ज्या बाजूने जाडी चिप्स होतात त्यामध्ये आपल्याला काय करायचं, kanda टाकायचा आहे आतमध्ये आडवा आणि वरून आपलं प्रेस करून kanda आपला खाली अगदी कांदे पूर्ण बारीक होतील. तर अशा प्रकारे आपण पूर्ण कांदे म्हणजे जे होतील, म्हणजे जे भांड्यात बसतील तितके तितके काढून घ्यायचे आहेत, झटपट होतात परत, तुम्ही इथे बघू शकता. तर kanda आपला अगदी लेअरमध्ये कापला गेलेला आहे. तर अशाच प्रकारे आपण इथे पूर्ण kanda कापून घेतोय. तर kanda कापताना मी तुम्हाला सांगितले अगदी व्यवस्थित आपला kanda कापला जातोय. तर kanda हा कापलेला काय करायचा, एका ताटामध्ये घ्यायचा आहे आपल्याला. तर पूर्ण कांदे मी इथे कापून घेतलेले आहेत. कापून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, जोपर्यंत आपले पूर्ण कांदे काढणं होत नाही तोपर्यंत आपल्याला एका ताटामध्ये हे कांदे घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला दाखवते, अगदी पूर्ण कांदे आपले कापून झालेले आहेत. कापून झाल्यानंतर चांगले लेअर लेअर आपले जे आहेत ते मोकळ्या करायचे आहेत, म्हणजे एक एक भाग करायचा आहे त्याचा, म्हणजे काय होईल, वाळताना हे सोपं होईल आणि भाजताना सुद्धा तुम्हाला मसाल्यामध्ये kanda जो भाजायचा आहे ना तोही अगदी व्यवस्थितपणे भाजला जाईल. तर त्यासाठी मी काय केलं, पूर्ण kanda जो आहे तो अगदी मोकळा करते, जो एकमेकाला चिटकलेला आहे तो सुद्धा आपल्याला वेगळा करायचा आहे. तर आता त्यामध्ये काय करायचं, आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मी 7 किलो कांद्याला चांगले 2 चमचे मीठ घातलेलं आहे. तुम्ही म्हणाल पाणी सुटेल त्याला, पण मीठ लावल्या लावल्या आपल्याला लगेचच त्याला काय करायचं आहे, वाळवत घालायचं आहे, म्हणजे काळा पडणार नाही तो. आणि मिठाने kanda काय होतो, अजिबात खराब पडत नाही आहे. आपण जे मीठ घालतो ना कांद्यामध्ये, त्याने kanda काळाही पडत नाही आणि खराबही होत नाही, म्हणजे जाळंसुद्धा लागत नाही त्याला. तुम्ही एक वर्ष जरी ठेवला, तुम्हाला जर वाटलं 6 महिन्याने परत मसाला करायचा आहे तर तुम्ही अगदी kanda घेऊन मसाला करू शकता. तर साठवणीचा kanda हा काय होतो, मीठ लावलं की अगदी व्यवस्थितसुद्धा राहतो, म्हणजे कीड लागणार नाही किंवा जाळं होणार नाही, त्याला काहीच होणार नाही, अगदी व्यवस्थित जसाचा तसाच राहील तुमचा kanda.
तर kanda अगदी सुटसुटीत आणि मोकळा करून घेतल्यानंतर आपल्याला घरात वाळू घालायचा नाही, तो अगदी कडकडीत उन्हात वाळू घालायचा आहे. म्हणजे तुमचा कांद्याला पाणीसुद्धा सुटणार नाही आणि कडकडीत उन्हात टाकल्यामुळे काय होईल, तो एकदम पटकन वाळला जाईल. 2 दिवसात तर kanda वाळून जातो आणि हाताने जर कापेल असेल तर 3 दिवस लागतात. तर एक कापड घेतलं आहे आणि त्या कापडावरती आपल्याला एकसारखा मिक्स करून काय करायचं, चांगला पातळ करून आपल्याला हा वाळू घालायचा आहे. तर कडकडीत उन्हात वाळू घालायचा आहे म्हणजे काय होईल, कांद्याला मिठाचं पाणीसुद्धा सुटणार नाही आणि kanda चांगला अगदी व्यवस्थित वाळला जाईल आणि पांढरा शुभ्रसुद्धा राहील. तर अशा प्रकारे आपण पूर्ण एकसारखा करून त्याला एकसारखं पातळ करून वाळू घातलेला आहे. आणि वाळू घातल्यानंतर तुम्ही तिसऱ्या दिवशी बघू शकता, म्हणजे बरोबर आपण संध्याकाळच्या 4ला वाळू घातला होता मी, कारण उशीर झाला होता मला. तर आपण तिसऱ्या दिवशी 12 ते 1च्या दरम्यान बघतोय kanda अगदी वाळून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर कापडाला चिटकलेला जो kanda आहे, म्हणजे कापड जे वापरलेलं आहे त्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि 2 दिवस आपल्याला हा टोपल्यात ठेवायचा आहे, मोठ्या पांगून ठेवायचा आहे. म्हणजे काय होईल, राहिलेला kanda थोडाफार जरी राहिलेला असेल तर एकदम चांगला वाळून जाईल, म्हणजे तुमच्या कांद्याला कीड लागणार नाही. मी 2 ते 3 दिवस चांगला kanda उन्हात ठेवून दिलेला आहे. तर परत 2 दिवसानंतर म्हणजे कापडावरचा काढल्यानंतर आपण 2 दिवस उन्हात ठेवल्यानंतरचा kanda तर घरात आणला आहे, मी तुम्हाला दाखवते आहे. तर अगदी व्यवस्थित आपला kanda वाळलेला आहे आणि भरपूर म्हणजे जसा वाळायचा अगदी पूर्ण, कुठलाही भाग ओला राहिलेला नाही. म्हणजे काय होईल, थोडासा जरी kanda ओला राहिला ना तर बाकीच्या कांद्याला खराब करू शकतो. तर वाळवताना फक्त व्यवस्थित वाळवण्याची काळजी घ्यायची आहे. तर स्टोअर कसा करायचा आहे आता, तर एक डब्बा घेतला मी प्लॅस्टिकचा, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे आणि नंतर आपला जो kanda आहे त्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. तुम्ही पॅक बंद डब्यात ठेवला तरी काही अडचण नाही आहे, अजिबात खराब होणार नाही. मिठाने काय होतं, जाळं लागत नाही, कीडसुद्धा लागत नाही कांद्याला. तर तुम्ही कधीही मसाला करू शकता, केव्हाही करू शकता. ऊन पडलं की फक्त kanda काय होतं, kanda बऱ्याच वेळेस उन्हाळ्याशिवाय वाळत नाही, तर स्टोअर करून ठेवता येईल अशा पद्धतीचा kanda आहे. तुम्हाला जर हे kanda वाळवण्याची recipe आवडली असेल आणि तुम्हाला माझा या मसाल्याचा व्हिडिओसुद्धा पाहायचा असेल तर मला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच कळवा. जर तुम्हाला ही माझी recipe आवडली असेल, म्हणजे kanda एका वर्षासाठी कसा स्टोअर करायचा हे जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.